Hello sir.
अ, म्हणलं कितव्या नंबरला नाव आहे काय?
Twenty seven.
Okay.
Sir thank you, तुमचं क्लासमुळे मला खूप फायदा झाला आहे.
असं का? <laughs>
मी आता फक्त ट्रान्सकोच्याच रिझल्टची वाट बघत होते, डिस्कॉमचं लागेल नाही, सगळी म्हणत होते ना लेटनी लागणार.
खूपच भारी काम झालं ना मग.
आता होय सर, बाकीचे पण दोन पोस्ट निघायला पाहिजे सर, म्हणजे पेपर चांगले गेलेत माझे, ते पण ते पण रिझल्ट लवकरात लवकर लागू दे.
वा वा वा. निघतील ना, निघतील ना. खूप खूप अभिनंदन सर्वात महत्वाचं तुझं.
तुम्ही जे जे सांगितलेलं ते ते सगळं केलेलं, मी काही सोडलं नव्हतं.
<laughs> मग त्याचा
सर आता मला बोलायला पण सुचत नाही काय काय बोलू मी. खरं सर thank you.
मग त्याचा तुला फायदा झाला का नाही चांगला?
हो हो खूप झालं.
<laughs> बरं, तुझं अभिनंदन हा, भारी वाटलं मला पण.
सर आणि कोण झालं बघितलं का तुम्ही क्लासमधलं?
हो, खूप जणांचे येऊ लागलेत ना मला कॉल, कंटिन्युअस कॉल चालू आहेत.
हां हां सर.
आता एक सायलीचा फोन आला आता, तिचं पण झालंय. लय
So thank you sir.
<laughs> चल, तुझं, तुझ्या आई वडिलांचं, सगळ्यांचं विशेष विशेष अभिनंदन. एकदम भारी काम झालं, काहीच विषय नाही. हम्म?
हो होय सर.
हम्म.
तर तुम्ही लक्षात ठेवला मला तेच खूप मोठी गोष्ट आहे. मला वाटलं मी इकडे आले तुमच्या लक्षात असेल नसेल.
नाही नाही नाही, मी विद्यार्थ्यांना इतकं लक्षात ठेवतो आणि लक्षात कशामुळे राहतात विद्यार्थी याचं कारण आहे की मी रिझल्टचं तर ठीकच आहे, हे तर रिझल्टचं जाऊ दे, पण मी एवढा मी डेडिकेटेड काम करतोय त्या क्लास रिलेटेड एज्युकेशन फील्डमध्ये एवढं डेडिकेटेड काम चाललंय की आम्हाला असं अं, लक्षात राहूनच जातं ते ऑटोमॅटिक.
रिझल्ट
कोणतीही गोष्ट तुम्ही इतकं डेडिकेटेड केल्यावरती लक्षात राहतं, काहीच विषय नाही. <laughs>
सर असंच आता ट्रान्सकोचा रिझल्ट लावते, त्यात पण नाव येऊ दे सर माझं.
येईलच ना. हे हे ह्याच्यात रिझल्ट आल्यावर हे नाव बघितल्यावर कसं काय फिलिंग आहे, कसं वाटतंय?
मला तर लिस्ट बघितलं, मी वरती वाचलंच नव्हतं, मी असंच बघत होते. आणि ते आधीचे कसे व्हायचे माझं ते ओपनमुळं रिझर्वेशनमुळं नसायचंच ना, मग ते मी असं मी असंच ठीक आहे जाऊ दे बघूया नसेलच असं मी डोक्यात धरून होते.
हा
आणि एकदम नाव दिसलं तर मला म्हणजे काय कळेना.
हा
ते तीन चार वेळा बघितलं नाही की ते सिलेक्शन लिस्टच आहे काय, सगळं मी घरात पण दाखवलं माझंच नाव आहे का बघा,
असं आहे का? हा हा हा. खूपच खूप भारी काम झालं एकदम.
मलाच दोन मिनिट पटत नव्हतं.
बघ, मेहनत केलीस तर मेहनतीला फळ आलं, बरोबर आहे का नाही?
हो होय
जोपर्यंत होत नसतं तोपर्यंत माणसाला ती भीती वाटतच राहते की आपलं होईल का नाही होईल, बरोबर आहे. पण ट्रस्ट ठेवला तुम्ही, सांगितलेल्या गोष्टी केल्या चांगल्या लेवलला आणि भारी काम होऊन गेलं.
होय होय सर.
हम्म. काय म्हणतात घरी वगैरे सांगितलं का?
हो हो घरी सांगितलं. थांबा मी पप्पांना देते, ते फोनवरच आहेत, एक मिनिट.
हॅलो.
साहेब बोला ना. हा साहेब बोला ना.
हा, तुमच्या कृपेनं झाली बघा मुलगी.
Junior engineer कन्फर्म आहे ना ते?
<laughs> नाही नाही, कृपा तुमची आहे, त्याच्यानंतर तिची मेहनत आहे, बरोबर आहे.
फर्स्ट आहे. अहो पण गायडन्स
आणि आमचंही त्याच्यात थोडस <laughs> चाललंय गायडन्स वगैरे.
तुमचं आम्ही पहाटे पहाटे तुमच्याकडे आलो सकाळी तिला सोडायला मी.
हा? हो, मला आठवतंय ना, आठवतंय ना.
हां, बरं झालं.
पण त्या गोष्टीचं त्या गोष्टी हो हो त्या गोष्टीचं चीज झालं ना, ह्याच्यात जास्त आनंद आहे आम्हाला पण.
ते कन्फर्म आहे ना आता? हां हां, बरोबर बरोबर आहे.
<laughs> हम्म.
तिला अपेक्षा ते सिनियर इंजिनियर रिझल्ट आहे ती मागच्या दोन वेळा ती नर्वस झाली ती, थोडक्यात गेलं पी डब्ल्यूचं चार मार्कामध्ये.
हा. नाही नाही, कसं असतं काहीतरी कधी कधी ना थोड्या थोड्या मार्कावरून राहतंय, म्हणजे काहीतरी आपल्याला एकदम सिली मिस्टेक झालेली आहे, मायनर चुका झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळं ते थोडंफार राहिलेलं असतं, बरोबर आहे.
हां, कधी कधी काय चांगलं होणार.
पण होतं शंभर टक्के गोष्टी, काहीच अडचण नाही.
बरोबर. हो. <laughs> बरं झालं बघा, म्हणजे एक टेन्शन गेलं एक, कारण जॉब मिळणं फार अवघड आहे तो, आणि त्यात ओपनची परिस्थिती अवघड आहे.
हम्म. नाही, पण कसं असतंय बघा ना, तिनं ते सिद्ध करून दाखवलं ना.
दाखवलं दाखवलं जिगर असेल तर काय करू तर होत.
मेहनती विद्यार्थी असले, विद्यार्थी मेहनती जर असले पाल पालक आपले पाल्ले तर शंभर टक्के काम होतंय. ह्यांनी ट्रस्ट ठेवला, एवढी मेहनत केली प्रणोतीनं, मी पाहिलेलं आहे ना तिला.
रात्रभर अभ्यास करायची. हो हो, रात्रभर अभ्यास करत असायची ती.
हम्म. नाही नाही नाही, त्याचं त्याचं चीज झालं नाही.
गोष्ट.
आज बघा बरं किती भारी दिवस आला आता, आहे का नाही?
बरोबर आहे. आपल्या सहकार्याबद्दल आम्ही फार आभारी आहोत आपल्या.
<laughs> नाही नाही, काही विषय नाही.
हां,
ते आमचं तर पहा कर्तव्य आहे, आम्ही कामं करतोय, बरोबर आहे.
बरोबर आहे.
त्यातले काही विद्यार्थी असे असतात की ते लय जेन्युअनली लक्षात ठेवतात, मेहनत करतात, ट्रस्ट ठेवतात, सांगितलेल्या गोष्टी बरोबर फॉलो करतात आणि त्याचा नतीजा, त्याचा रिझल्ट जो आहे ते असा या ठिकाणी रिझल्ट मधून येत असतं.
हां हां, हो हो.
काहीच विषय नाही, आता सगळं ओके झालं. हा?
Okay okay, thank you sir. परत एकदा आभारी आहे.
चालेल, नाही काहीच विषय नाही.
बरं बरं बरं.
एखाद्या वेळेस मारा चक्कर आता समोरासमोर, आता तुमचा सत्कार करणं गरजेचं आहे. त्यावेळेस तुम्ही सकाळी सकाळी आलात.
नाही नाही, नक्की येणार, नक्की नक्की येणार तिथं, तुम्हाला भेटणारच की.
<laughs> हा?
हो हो, तुम्हाला भेटायला येणार.
नक्की या, तिला तिला घेऊन या, तुम्ही या.
हां, तिला घेऊन येणार. हो हो, चालेल.
हा, तुम्ही काकू सगळेच या, पूर्ण कुटुंब.
हां हां हां.
मस्त सगळ्यांचा सत्कार ठेवू आपण इथं, काही विषय नाही.
तसं तुम्हाला सकाळी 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 पहाटे क्लास सोडत शोधत तुमचा आलो होतो, ते आठवतंय मला अजून.
हो हो.
मी येणार येणार.